विकास पुरुष अशी ओळख असलेल्या नितीन गडकरींना नागपुरातून हरवणं अशक्य आहे, असा दावा केला जातो. विश्लेषण केल्यास हा दावा खरा असल्याचं सुद्धा निदर्शनास येतं. पण नितीन गडकरींना नागपुरात हरवणं एवढं कठीण का आहे? का नितीन गडकरी सातत्याने नागपूर लोकसभेत विजय मिळवत आहेत? याचाच आढावा आपण या व्हिडिओच्या माध्यमातून घेणार आहोत. पण त्याआधी तुम्ही आमच्या चॅनलवर नवीन असाल तर आताच आमच्या Galli Te Delhi या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा व हा व्हिडिओ अगदी शेवटपर्यंत बघायला विसरू नका. केंद्रात पंतप्रधान नरेंद्र मोदी यांचे सरकार स्थापन झाल्यापासून नितीन गडकरी हे देशाचे रस्ते व वाहतूक मंत्री राहिले आहेत. गेल्या दहा वर्षाच्या काळात नितीन गडकरी यांच्या नेतृत्वात देशातील रस्त्यांची अवस्था ज्या प्रकारे सुधारली आहे, त्यामुळे नितीन गडकरी यांचं नाव देशभरात प्रत्येकाच्या ओठावर आहे. कार्यक्षम आणि विकास पुरुष अशी प्रतिमा नितीन गडकरींची आहे. याशिवाय नितीन गडकरी यांचे सर्वपक्षीय नेत्यांसोबत असलेले सलोख्याचे संबंध त्यांच्या पथ्यावर पडतात. विकासाच्या मुद्द्यावर पक्ष न बघता सढळ हाताने मदत करणारा मंत्री म्हणून नितीन गडकरींची ओळख आहे. आणि हेच कारण आहे की नागपूर लोकसभा मतदारसंघात सर्वपक्षीय नेते नितीन गडकरींच्या पाठीमागे भक्कमपणे उभे राहतात. निवडणुकीच्या दृष्टीने विचार करायचा झाल्यास नागपुरात नितीन गडकरींची प्रचंड हवा आहे, हे त्यांचे विरोधक सुद्धा मान्य करतील. मंत्रिपदाच्या काळात नितीन गडकरी यांनी नागपूरमध्ये अनेक मोठे प्रकल्प खेचून आणले आहेत. रस्ते विकासाच्या क्षेत्रात तर नागपूरने प्रचंड मोठी भरारी घेतली आहे. मेट्रो उभारणीच्या कामात देखील नितीन गडकरी यांचे योगदान आहे. गेल्या साठ वर्षात नागपूर शहर जिल्ह्याचा जेवढा विकास झाला नव्हता तेवढा विकास नितीन गडकरींनी दहा वर्षात केलाय, अशी भूमिका सर्वसामान्यांची आहे. अनेक मोठे उद्योग असो, रस्ते विकास असो की वेगवेगळ्या शैक्षणिक संस्था व सरकारी संस्था नागपुरात खेचून आणण्याचे श्रेय नितीन गडकरी यांचेच आहे. भाजप समर्थक मतदाराशिवाय नागपूर लोकसभा क्षेत्रातील एक मोठा मतदार वर्ग नितीन गडकरींच्या पाठीमागे उभा राहतो. जाती धर्माचा विचार करायचा झाल्यास नागपुरातील सर्व जातीय व धार्मिक समीकरणं नितीन गडकरी यांच्या बाजूने आहेत. सोबत विकासाचा मुद्दा असल्यानं नागपूरकर जनता गडकरींना भरभरून मतदान करते, हे या आधीच्या निवडणुकांमध्ये सुद्धा दिसून आलं आहे. विलास मुत्तेमवार यांच्यासारखा तगडा उमेदवार दोन हजार चौदा नंतर नितीन गडकरी यांच्या विरोधात उभा राहू शकला नाही, हेही अनेक कारणांपैकी एक कारण आहे. नितीन गडकरी यांनी ज्या प्रकारे विकास व बाकी इतर समीकरणं सेट करून स्वतःचा एक वेगळा मतदार वर्ग नागपूर लोकसभा मतदारसंघात निर्माण केलाय, त्यामुळे नितीन गडकरींना नागपुरात हरवणं अशक्य आहे. एक राजकारणी, उत्तम प्रशासक व कार्यकुशल केंद्रीय मंत्री म्हणून नितीन गडकरींबद्दल तुम्हाला काय वाटतं हे आम्हाला कमेंटमध्ये नक्की सांगा. ही माहिती तुम्हाला आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा व आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.